राज्य सरकारनं खर तर ते आधुनिक पेशवाई आणू इच्छित कि भारतीय संविधानालाच आमच्यापासून दूर लोटण्याचा प्रयत्न करत हा मुद्दा लक्षात घेऊन भविष्यामध्ये जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात जसं पुण्यामध्ये मोर्चा निघतोय तसं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोकांमध्ये जो असंतोष आहे आमचा आवाज दाबला जाणार आमच्या संघटनांवर बंदी घातली जाणार आमच्या कार्यकर्त्यांना आतमध्ये टाकणार सरकारच्या विरोधात बोलायचं नाही योजनांच्या विरोधात बोलायचं नाही भूमिका मांडायची नाही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणायची या देशामध्ये भारतीय राज्यघटना असताना सुद्धा फक्त लोकांचा आवाज दाबायचा आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलं प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलं लिहिण्याचा बोलण्याचा मांडण्याचा अधिकार दिला जनसुरक्षा विधेयकाने एका झटक्यात तुमचा सगळा अधिकार काढून घेण्याची जी योजना आखलेली आहे आणि त्याला सत्ताधारी आणि विरोधी पक्षातली लोक मुख गिळून पाठिंबा देत आहेत खरंच आमचा आवाज दाबला जाणार का जनसुरक्षा विधेयक खरंच तुमचं तोंड बंद करणार का कार्यकर्त्यांना विनाकारण अटक करणार का आम्हाला नक्षलवाद मान्य नाही अर्बन नक्षलवाद असो किंवा अजून कुठलाही असो तो गाडूनच टाकला पाहिजे पोलिसांनी कठोर पावलं उचलली पाहिजेत परंतु त्याच्या आडून कायद्याची भीती दाखवून सरकारच्या आणि त्यांच्या विचारातल्या सूड भावना त्या कार्यकर्त्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करेपर्यंत हिंमत होणार असेल या कायद्यातून अशीच लोकांमध्ये जी धारणा निर्माण झाली म्हणून तीन ऑगस्टला पुण्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सकाळी आठ वाजता जो मोर्चा निघणार आहे तो कोण काढतोय या डॉक्टर आंबेडकर पुतळ्यांपासून ते पिंपरी चिंचवडच्या आंबेडकर पुतळ्यापर्यंत का लाँग मार्च काढला जातोय का लोकांना जातो बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होऊन तिथं भूमिका मांडावी लागते या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची कारण विषय गंभीर आहे आम्ही म्हणतो भारत माझा देश आहे परंतु त्या आमच्या भारतामध्ये आम्हीच परके झालोय आणि जे परकी आहेत ते आता आमचे मालक झालेत पुण्यामध्ये पुस्तक प्रकाशन त्या ठिकाणी होत आणि तिथं लिहिलं जात कि संविधान का बदलू नये बदललं गेलं पाहिजे ही हिंमत कुणाची इथं कुठला अर्बन विचार आहे याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे त्यांच्या लोकांनी केलं तर ते चांगलं इतर परिवर्तनवादी पुरोगामी किंवा या महाराष्ट्राच्या महापुरुषांच्या संतांच्या विचाराने जे काम करतात त्यांना तुम्ही जर देशविरोधी आणि तुमचं सर्टिफिकेट सतत हात हालत असतं ते देशद्रोही तुम्ही ठरवणार असाल तर आम्हाला ते मान्य नाही भारतीय कायदे सक्तीचे करा भारतीय राज्यघटनेची शंभर टक्के अंमलबजावणी करा आणि कायदा एकतर्फी नसला पाहिजे कायदा सर्वांना समान असला पाहिजे या विचारांचे आणि त्या विचाराचे हे कोण तुम्ही सांगणार तुमच्या सोबतचे आज तुमचे जे विचाराचे समर्थक वाटतात ते काल कुठल्या विचाराचे होते आज तुमच्या सोबत आहे सत्ता हे म्हणून ते उद्या कुठल्या विचारांचे असतील याचा सुद्धा शोध आणि बोध घेण्याची वेळ आली म्हणून लॉंग मार्च काढावा लागतो मित्रांनो याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायचे जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्रासाठी किती घातकी आहे जनसुरक्षा विधेयक लढणाऱ्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबणार आहे का जनसुरक्षा विधेयक तुमची संघटना बंद पाडणार आहे का जनसुरक्षा विधेयक तुम्ही जर संघटित असाल तर तुम्हाला असंघटित करण्याचा कार्यक्रम आहे का जनसुरक्षा विधेयक या महाराष्ट्रातल्या सुजान लोकांना समृद्ध विचाराच्या परिवर्तनवादी लोकांना त्यांच्या दूर जावं त्यांनी सरकारच्या विरोधात बोलायचं नाही असं काय आहे का जनसुरक्षा विधेयक म्हणजे सरकार विरोधात आवाज उठवायचा नाही असं काय आहे का जनसुरक्षा विधेयक म्हणजे सरकारच्या नेत्यांच्या भूमिकाविषयी काही विरोध करायचा नाही असं काही आहे का हे विधेयक इथल्या माणसांना परत परत एकदा पाठवून द्यायचं स्वातंत्र्य गमावून टाकायचं असं काही आहे का जनसुरक्षा विधेयक तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा खून आहे असं बोललं जात आहे हे खरंय का या प्रत्येक मुद्द्यावर चर्चा करायचे म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा नवीन असाल चॅनल वर ता चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यात महत्त्वाचं पुणे शहरात उपनगरांमध्ये पिंपरी चिंचवड पुणे जिल्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जनसुरक्षा विधेयकाच्या बाबतीत मी जे मांडवी केलेले प्रश्न आहेत त्याच प्रश्नावर चर्चा आहे लोक संभ्रमावस्थेमध्ये आहेत परंतु लोक जागृत होणार आहेत का नाही झोपलेल्यांना आपण जाग करू शकतो पण जे झोपेचं सोंग घेऊन बसले त्यांचं काय त्यांना कधी जाग करणार ते जागे होणार आहेत की नाही का ते फक्त ढोंगेपणाने गप्प बसून सरकारनं जे काही विधेयक आणले त्याला संमती देणार पाठिंबा देणार आणि नंतर त्यांच्यावर बालंट आलं तर मग बोमलं सुटणार लोकशाही है संविधान में है ये देश खत्रे में है नंतर गप्पा मारून चालणार नाही आत्ता बोला काय ते म्हणून हा विषय तितका गांभीर्यानं घ्यावा जनसुरक्षा विधेयकाच अर्थात जे या अधिवेशनामध्ये पारित करण्यात आलं दुरुस्ती करण्यात आल्या विरोधी पक्षाच्या आणि राज्यातल्या लोकांनी ज्या सूचना पाठवल्या होत्या त्याच्यात फक्त तीन गोष्टी मध्ये दुरुस्ती केली अशी सन्मान्य मुख्यमंत्री सांगतात परून हे कितपत खरं आहे मला जे पडलेले दहा प्रश्न आहेत त्याच उत्तर सरकार देणार नाही सरकार सोयीनं भूमिका मांडत परंतु एकदा कायदा इम्प्लिमेंट झाला लागू झाला नंतर कुणालाही बोलता येणार नाही लक्षात घ्या अजूनही अंतिम मंजुरी सभागृहाने मंजुरी दिली कायद्यात रूपांतर सुद्धा होईल राज्यपालांची सही आणि बाकीच्या गोष्टी होतील तुम्ही जागे आहात का नाही यासाठी हा संघर्ष मोर्चा आहे जनसुरक्षा विधेयकामध्ये सरकार बद्दल बोलायचं नाही हे जर बोललं गेलं तर त्या व्यक्तीचं तोंड बंद केलं जाणार म्हणजे त्या व्यक्तीवर कारवाई होणार आता तुम्ही सांगा तुम्ही ज्या दुरुस्ती केल्या त्याच्यात कारवाई होणार की नाही होणार ज्या ज्या संघटना संघर्ष करतायत समाजाच्या हितासाठी बाकीच्या फालतू गोष्टी मी बोलणार नाही जे जे चुकीचं असतील चुकीची काम करतील आमच्या राष्ट्राप्रती आमच्या महाराष्ट्राच्या विरोधात असो किंवा देशाच्या विरोधात जे कोणी चुकीच्या गोष्टी करत असतील त्याचं समर्थन अजिबात करणार नाही त्यांच्यावर सरकारनं ना बिलकुल कायदेशीर कारवाई करावी पण त्याच्या आडून जर कोणी धमकावण्याचा प्रयत्न करत असेल तर ते चुकीचं आहे आणि ह्या गोष्टी या विधेयकामध्ये कितपत पस स्पष्ट मानल्या गेलेल्या आहेत असं बोललं जातं संघटनांवर बंदी आणणार आणि बंदी जर आणली या संघटनेत जे काम करतात त्यांना सुद्धा अटक करणार या कुठल्या संघटना आहेत सरकारनं एकदा नावं जाहीर करून टाकावी सरकारनं ते करणं गरजेचं आहे जनसुरक्षा विधेयक तुम्हाला काय पर्यायी राज्य घटना या देशात वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं तोडून मोडून विधेयकाच्या माध्यमातून लागू करायच्यात काय चाललंय या देशामध्ये मी मागाशी एका पुस्तकाचा उल्लेख केला होता होय अशी प्रवृत्ती आता निर्माण होते आज आपण चर्चा करतोय अठ्ठावीस जुलैला परंतु सव्वीस जुलैला या पुण्यामध्ये एक पुस्तक प्रकाशन झालं संविधान बदललं गेलं पाहिजे म्हणून पुस्तक काढलं जात आहे व्याख्यानं दिली जात आहेत काय चाललंय हे कशाच प्रतीक आहे जनसुरक्षा विधेयक फक्त डावे विचारसरणीच्या लोकांना म्हणून त्यांनी सांगितलंय डावे म्हणजे कोण मग कायदा फक्त डाव्यांच्या विरोधात उजव्यांच्या का नाही कायदा कधी एकतर्फी असतो का एकतर्फी मांडला जातो का तुम्ही किती लोकांची आवाज दाबणार किती लोकांवर बंदी घालणार किती लोकांना अटक करणार ते फक्त न्यायासाठी भांडतात म्हणून परंतु मी अजिबात म्हणणार नाही जर कोणी चुकीच्या घोषणा देत असेल चुकीची मांडणी करत असतील बर या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नक्षलवाद कुठे माओवाद कुठे दोन तालुक्यात फक्त अख्ख्या राज्यामध्ये तेही गडचिरोली जिल्ह्यात तिकड कायदा तिकडं सक्तीनं वापरला गेला पाहिजे आणि त्या विचाराची जर कुठे माणसं असतील पॉइंट आउट करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे इतर महाराष्ट्राने काय पाप केलंय परंतु त्या आडून जी मनवादी षडयंत्र आहेत ते जर राबवले जात असतील तर कायदा मग सगळ्यांसाठी कठोर झाला पाहिजे एकतर्फी का करत आहे सरकार या सगळ्या गोष्टीचे असंख्य प्रश्न महाराष्ट्राला पडलेले आहेत व्यक्तीचा आवाज दाबणार आहात का व्यक्तीवर कारवाई करणार आहात का संघटनेवर बंदी घालणार म्हणजे कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करणार कार्यकर्तेवर गुन्हे दाखल झाले की संघटन संपवून टाकणार हे पाच मुद्दे फार महत्वाचे मग अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा खून करणार म्हणजे आम्हाला बोलण्याचा लिहिण्याचा जो हक्क अधिकार दिला शासनाने अर्थात राज्य घटनेने तो तुम्ही काढून टाकणार सरकारविरोधी बोललात तर खबरदार या विधेयकातून तुम्ही धमकवणार लोकांना या महाराष्ट्रामध्ये लिहिलं बोललं सांगितलं चर्चा झाली तर त्या सगळ्यांवर तुम्ही देशद्रोहाचे गुन्हे दाखल करणार किंवा त्यांना आतमध्ये टाकणार म्हणजे काय नऊ मुद्दे झाले आणि दहावा मुद्दा म्हणजे हे पाच आणि दहावा मुद्दा सरकार वाटेल त्याच्या विरोधात सुडबुद्धीने कारवाई करणार हा मुद्दा हाईड आहे सरकार ठरवणार हा डाव आहे हा असा आहे तो तसा आहे नाही चालणार मुख्यमंत्री म्हणाले याच्यातलं काहीच नाही होणार मग कायद्याचा उपयोग कशासाठी करणार हे जे दहा मुद्दे आहेत याच्यापेक्षा सुद्धा अजून मुद्दे तुमच्याकडे असू शकतात परंतु मला असं वाटतं खरं जे चुकीचं करणार असतील सरकारनं त्यांच्या विरोधात कारवाई केलीच पाहिजे परंतु त्या आडून तुम्ही सगळ्यांच्या माग जर भुंगे लावणार असाल तर हा कायदा किती जुलमी आहे याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे म्हणून पुण्यामध्ये संविधान समर्थकांचा चळवळीत काम करणाऱ्या सगळ्या लोकांचा तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून अर्थात पुणे स्टेशनवरून पिंपरी मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत लाँग मार्च त्या ठिकाणी निघणार आहे त्याला हजारो पुणेकर चळवळीतले सहकार्याने उपस्थित राहावं आणि प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पाठवून त्यांच्यापर्यंत हे निमंत्रण जावं एवढीच माफक अपेक्षा आहे पण हे होत असताना जे विधेयक सरकारने पारित केलंय जो कायदा जनसुरक्षा विधेयकाचा आणलेला आहे तो जनतेच्या हातात त्या ठिकाणी येऊन त्याचं सुद्धा अभ्यास त्या ठिकाणी लोकवाचन झालं पाहिजे आणि सरकारच्या वतीनं काय होणार आहे आणि काय नाही हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हा संघर्ष मोर्चा आहे सह सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि या देशाच्या संविधानिक सुरक्षेसाठी अर्थात लोकांच्या विरोधात जे कायदे होत आहेत ते लोकांच्या विरोधात आहेत का बाजून आहेत याचा सुद्धा सारासार विचार करून त्या ठिकाणी भूमिका घेतल्या पाहिजे एवढंच मला वाटतं जागे व्हा आणि सहभागी व्हा धन्यवाद जय भीम जय शिवराय जय महाराष्ट्र संविधान जिंदाबाद मी रामदास कदमांचं एक भाषण ऐकलं जे शिंदे गटाचे नेते म्हणून काम करतात शिवसैनिक म्हणून काम करतात ते असं म्हणतात शिंदे गटाच्याच नेत्यांना टार्गेट केलं जातं त्यांच्यावरच टीका केली जाते त्यांचेच राजीनामे मागितले जातात शिंदे साहेब त्याच्यावर म्हणाले रामदास भाई तुम्ही काळजी करायची काय गरज नाही हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी आहे चांगली गोष्ट आहे कार्यकर्त्याच्या पाठीशी नेता असणं म्हणजे मोठी गोष्ट आहे पण त्याच रामदास भाईंचा मुलगा राज्याचा गृह राज्यमंत्री आहे रामदास भाईंच्याच सौभाग्यवतीच्या पत्नीच्या नावावर नवी मुंबईमध्ये रेस्टॉरंट आणि बार आहे जिथ बावीस महिला डान्स करतात अर्थात तो डान्स बार आहे हे राज्याच्या ग्रह राज्यमंत्र्यांना राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांना रामदासबाईंना शोभत का एक वेळेस नाही दोन वेळेस नाही तीन वेळेस रेड पडल्या त्या हॉटेलवर लोक का, का तुमच्यावर टीका करतील काय तुम्ही कुणाचं काय वाईट केलंय तुम्ही सरकारचे घटक आहात मायबाप सरकार तुम्ही जर असल्यानंतर तुम्हीच जर कायदे मोडणार असाल तर बिघडलं कुठं तुमचे रामदास भाई तुमच्या सत्ताधारी पक्षाचे जे कोणी लोक आहेत आणि त्यांचे कॉल्ड प्रवक्ते आहेत ग्रहमंत्र्यांचा अर्थात ग्रह राज्यमंत्र्यांचा महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेबद्दल भूमिका ऐकली तर हसायला येतं त्यांच्याच डान्स बार चालतो राजीनामा मागितला तर तुम्हाला राग येतो तुम्हाला मंत्रीपद दिलं नाही किंवा नाही म्हणून तुम्ही ढसा ढसा रडता महाराष्ट्रासमोर आणि एक महिला एका पक्षाची राज्याची अध्यक्ष आहे तिच्या नवऱ्याला टार्गेट करून त्याच्या घरात तो दारू पिला म्हणून तिथे ड्रग्ज सापडले म्हणून त्यांनी अजून सेवन केलंय की नाही हा तर नंतरचा विषय परंतु ज्या पद्धतीच ट्रॅप करण्यात आलंय उभा महाराष्ट्र जाणतोय सत्ताधाऱ्यांवर आरोप झाले तर तुमचे नेते कुणीच बोलत नाही विरोधकांवर ना टार्गेट करायचं असेल कपडे काढून सगळे त्यांच्या पाठीशी लागतात म्हणजे टीका करायला कपडे काढून अर्थात इतके शब्द घाणेरडे वापरतात की विचारता सोयी नाही तुम्हीच एकटे टार्गेट होत नाही एकनाथ खडसेंचा जावही त्या ठिकाणी सापडला म्हणून चर्चा झाली परंतु त्यांनी ड्रग्स घेतले की नाही अजून पुरावे नाही कारण फक्त दारू घेतली म्हणून ससून रिपोर्ट दिला पण तुमच्या सत्ताधारी पक्षाचा राज्याचा कृषी मंत्री ज्याला भारतरत्न दिला तो म्हणतो रम्मी खेळा आणि मंत्र्यांनी तेवढा शब्द उचलून धरला सभागृहात मंत्री रम मी खेळत असेल आणि सांगत असेल की मी असं काही केलंच नाही अठ्ठेचाळीस सेकंदाची व्हिडिओ काय नुसती बदाम किलवर आणि इस्पिकचा पत्ते बघायलाच होती का तुमच्याच शिंदे गटाच्या संजय शिरसाटांनी एवढ्या पद्धतीनं अचानक करोडो रुपयाचं हॉटेल घेतात काय तिथं काय काय होतं आणि आरोप झाल्यानंतर ते त्याच्यातून क्विट करतात टीका झाली म्हणून बिघडलं कुठं टीका तर चाळीस आमदार उद्धव ठाकरेंच सरकार पाडून ज्यावेळेस तुमची लोक गुवाहाटीला गेली होती त्यावेळेस पण टीका झालीच होती की तुम्ही काय टीकेला त्या भिका घातल्यात का, का, का। उलट नवीन सरकार महाराष्ट्रात सत्तेवर आणलं उभ्या महाराष्ट्राला माहितीये परंतु सोयीनं राजकारण केलं जात आहे आणि सोयीनं चर्चा केली जाते याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय नाही हे सुद्धा या निमित्तानं समजून घेतलं पाहिजे शिवसेनेमध्ये अर्थात शिंदे गटामध्ये जी जी लोक आहेत त्या अगोदर उद्धव ठाकरे कशी सांभाळली असतील हा संशोधनाचा विषय परंतु आज ते ज्या पद्धतीनं उर्मट पद्धतीनं सरकारमध्ये काम करत असतील त्यांच्यावर आरोप होत असतील शिरसाटांचं शिर एक वाक्य माझ्या जर अंगावर कुणी आलं तर मी उद्ध्वस्त करून टाकेल याचा अर्थ काय मंत्री जर धमकी देत असेल तर लोकांनी बोलायचं नाही त्या विरोधात बरं चला योगेश कदम साहेबांचा सा काय आदर्श घ्यावा महाराष्ट्राने शिंदे साहेबांनी सांगितलं मी आहे तुमच्या पाठीशी फार चांगला माणूस आहे कोकणातल्या त्यांच्या त्या ते खेड मतदारसंघाचा त्यांनी प्रचंड विकासाचं स्वप्न बघितलंय चांगली गोष्ट आहे मग नवी मुंबईत काय डान्स बार चालवत आहे तिथं त्या बार मध्ये कसला विकास करताय आणि मग त्याच्यावर बोलल्यानंतर मग राग का येतोय डोकंच काम करत नाही कदम साहेबांना विचारलं पाहिजे जेवढ्या जेवढ्यांना ईडीच्या नोटीस आल्या आणि जे शिंदे साहेबांसोबत भाजप सोबत आले त्यांच्यानंतर नोटिसा का बंद झाल्या चर्चा का होत नाही हा सरकारी चमत्कार आहे का माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी सांगितलं ईडीला झापलं सुप्रीम कोर्टामध्ये तुमचा राजकीय वापर होऊ देऊ नका म्हणजे काय सरकारची कठपुतली म्हणून काम करू नका काय कोणाला टार्गेट करायची गरज आहे सगळं सग्ण सगळ्यांना दिसतंय असं म्हणतात जुने लोक सांगतात जास्त पाप केली तर पापाचा घडा कधीतरी भरतो सरकारचा कसा भरलाय याच्यावर कुणी विचार नाही करायचा चर्चा नाही करायची तुम्ही ज्यावेळेस रडून रडून गाव गोळा केलं होत त्यावेळेस कुणीही टीका केलेली नाही त्यावेळेस सगळ्यांना वाटत होत बाहिरवर अन्याय झालाय काही सगळं दिलं असेल त्या ठाकरेंनी तुम्हाला अजून तुम्हालाच पाहिजे असतील दुसऱ्यांना कुणाला मिळू द्यायचं इकड़ नाही म्हणून तुम्ही इकडून इकडे उठून आला ह्या घरातून उठून ह्या घरात आलाय तुमची चूक आहे का महाराष्ट्राची चूक आहे तुमच्या नेत्यांची चूक आहे का तुमची भूमिका आहे जे नेते कधीच कुणा सोबत राहत नाही त्या लोकांकडून काय अपेक्षा करायची महाराष्ट्राने आणि तसंही सत्तेतल्या लोकांचं सगळ्यांचं मस्त चाललंय टीकेकडे दुर्लक्ष करा हजारो कोटी रुपये प्रत्येकाला मिळत आहे पन्नास खोके सगळे एकदम ओके आहेत लोकांचं काही देणं घेणं नाही लोकांच्या प्रश्नावर कुणीही बोलायला तयार नाही उलट सगळ्यांची चेष्टा सुरू आहे दुसऱ्याची घर पक्ष नेता संघटन फोडण्यावरच सगळ्यांचं लक्ष आहे असताना तुम्हाला जर कुणी टीका केली बरं विरोधकांचं काम काय सत्ताधारी चुकला तर त्याच्यावर वोट ठेवणं लोकशाही कशाला म्हणतात संवैधानिक घटनात्मक पदावर बसणार ना गल्ली बोळात मोर्चे निघा तुमच्या विरोधात असंही काही नाही परंतु विरोधक बोलले म्हणून भाईंना जो राग आलाय मिरच्या झोमल्यात मग तो बार तुमच्या नावाचा बंद करून टाका डान्स बार बंद करून टाका आणि मग मन म्हणा तुम्हाला कोण टीका करत आहे टीका करत नाही आणि महाराष्ट्र हे सगळं बघतोय एवढंच मला या माध्यमातून मांडायचं होतं बाकी जनता सुज्ञ आहे काय भाई कदम जे म्हणाले जाणीवपूर्वक शिंदे गटाच्याच नेत्यांना टार्गेट केलं जात आहे का हे वाक्य खरंय की खोट आहे तुम्हाला पटतय का कमेंट करून तर सांगाच परंतु ग्रह राज्यमंत्र्यांनी बार चालवणं किंवा हे सगळं महाराष्ट्राला शोभ देणार आहे का ते ग्रहमंत्री कसे होते ज्यांना आर आर पाटील म्हणतात एका झटक्यात बार बंद आणि हे ग्रह राज्यमंत्री कसे आहेत जे मुख्यमंत्र्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने कुणालाच घाबरत नाहीत बार बिंदा चालू ठेवतात खरे कोण ते का दे? टीका करणं योग्य की अयोग्य शंभर टक्के तुमच्या पेमेंटची नक्कीच वाट पाहत आहे जय शिवराय